तर आपल्या बिर्याणीला आहे ना मस्त 10 मिनटं झालेले आहेत आणि आता मी चेक करतोय, बघूया कशा पद्धतीने तयार झालं आहे. हे बघा, वाफ बघा कसे आले ते. वाव, यस, छान.
तर मंडळी, आमचं खास dadar ला पुन्हा येण्याचं कारण म्हणजे आईंसाठी साडी घ्यायची होती आणि बरेच दिवस बघत होतो इकडे यायचं यायचं. तर आज ह्यांचीसुद्धा सेकंड शिफ्ट लागली आणि आपल्या घरी ताईसुद्धा आले होत्या, तर म्हटलेलं जाऊन येऊया साडी घेऊन आईंना. तर हे बघा, आम्ही साड्यांचा आहे ना कलर बघतोय. शुभ सकाळ मंडळी, आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आपल्याला माहितीच आहे, आपल्या ताई आलेत गावावरून मुंबईला 4 दिवसासाठी आणि त्यांच्यासाठी आम्ही आज केलं आहे चिकनचा बेत. जेवण वगैरे आमचं बनवून झालं आहे चिकन वगैरे, पण सानूचे पप्पा आज खास ताईंसाठी करतायत चिकन दम बिर्याणी. तुम्हाला दाखवते मी. तर आमच्या आज घरी बनणार आहे चिकन दम बिर्याणी आणि हे बघा सगळं कटिंग वगैरे तयारी चालली.
तर मंडळी इकडे बघा, मी एक कांदा कट करून घेतलाय बारीक चिरून. या साईडला कांद्याची स्लाइस करून घेतले. या साईडला पुदिनाची पानं आहेत कट करून घेतलेत. कस्तुरी मेथी घेतले थोडीशी फोडणीला आणि या साईडला कोथिंबीर चिरून घेतले बारीक. आणि आता मी इकडे टोमॅटो घेतोय फोडणीसाठी, कट करून घेतोय. तर अशी सर्व अशी तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे. ॲक्च्युली ह्यांचे ना ताई आल्यापासून डबल ड्युटीचीच रुटीन चालू होती, पण आज संडे आहे आणि सेकंड शिफ्ट आहे.
हो.
तर चिकन वगैरे आम्ही ताई आणि सकाळी बनवले, वडेसुद्धा बनवले. तर हे घरी आहेत तर म्हणतात थोडीशी आपण चिकन दम बिर्याणी बनवूया, ताईला काहीतरी असं वेगळं <laughs> तर बनवतोय आम्ही बघा. आणि तुम्हाला दाखवते मी इकडे बघा, आपल्या बिर्याणीसाठी राईस ठेवलाय मी, उकडवून घेतलंय. हे आहे आपल्या सानूसाठी सुकट, सुकी मच्छी. सकाळी ताई आणि मी वडे बनवलेत, पण ताईनी त्यांच्या पद्धतीने सगळं आतमध्ये मटेरियल घातलंय. म्हणजे आतमध्ये कोथिंबीर वगैरे आहे. पुन्हा ताई काय आपण रवा पण टाकलाय ना, रवा आहे, कस्तुरी मेथी आहे. मस्त असे ना खमंग असे आपले वडे पण तयार झालेत. आणि हे आहे आपलं चिकनचा रस्सा, झणझणीत दिसतोय आपल्याला बघा. आणि हे आहे आपलं चिकन. तर अशी आजची आमची पूर्ण मेजवानी आहे रविवारची. तर हे आहे आपलं चिकन दम बिर्याणीसाठी चिकन. त्यांनी बघा मस्त असं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं, दही आणि आलं लसूणची पेस्ट लावून. कांदा आहेत ना आता ते फ्राय करून घेत आहेत एकदम असा ब्राऊन कलरवरती आपल्या बिर्याणीमध्ये घालण्यासाठी.
तर आपला कांदा बघा ह्यानी मस्त असा ब्राऊन करून घेतलाय, छान असा फ्राय झालाय. आणि आत्ता आम्ही फोडणी देतोय. तर तेल आता छान गरम झालंय, लवंग घालून घेतलंय ह्यानी, दालचिनी, मोठी इलायची घातली आहे, पानं घातले दालचिनीची. आता कांदा आपला घातला नाही फोडणीवरती, मस्त असं मिक्स करून घेत आहे. कांदा फ्राय झालाय आपला मस्त, टोमॅटो घालून घेतलाय. बघा आपला कांदा आणि टोमॅटो आता मस्त फ्राय होतोय. कस्तुरी आता मेथी घातली त्याने.
तिखट मसाला आहे ना 1 चमचा टाकलाय मी आता. हा तिखट मिक्स मसाला टाकतोय 1 चमचा, हळद अर्धा चमचा टाकतोय. आणि आता हे सर्व मसाले आहे ना मिक्स करून घेतोय व्यवस्थित फोडणीमध्ये प्रॉपरली. या चिकनच्या पीसमध्ये आहे ना पहिलं मी आलं लसूण मिरची पेस्ट लावून घेतली आणि त्यानंतर वरती दही लावून घेतलंय पीसवरती. तर आता ते आपल्या फोडणीवरती आता घालणार आहे मी. ते बघा, बिर्याणी म्हटल्यानंतर आहे ना दह्याचा वापर करावा लागतो थोडा तरी, कारण आपल्याला ते मिळून यायला पाहिजे ना ग्रेव्ही.
बिर्याणीसाठी मस्त बघा ग्रेव्ही आपली तयार होते. चिकनचे पीस पण आपले आता शिजतील मस्त. तर आता झाकण मारून घेत आहेत ते. तर आपल्या चिकनला आता 5 मिनटं झालंय आणि मस्त कड येतोय. आणि 5 मिनिटानंतर आम्ही घालतोय एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला. आणि आता अजून 5 मिनटं आपण शिजवून ठेवू ना,
शिजवून घ्यायचं आहे. मीठ आपल्या चवीनुसार ॲड करायचं आहे. ऑलमोस्ट आहे ना आपले चिकन बिर्याणी ग्रेव्ही तयार होते. जास्त आहे ना आटवणार नाही आहे, थोडं ग्रेव्ही ठेवणार आहे, कारण मग ते सुको सुके आहे ना बिर्याणी बरी नाही वाटत, त्यामुळे आम्ही थोडे आता ग्रेव्ही ठेवतो.
खायला मज्जा नाही येत.
हां, ग्रेव्ही पण ठेवतो जरा.
तर आम्ही बिर्याणी बनवतोय आणि सानू आणि आते काय करते, ताई आहेत ना सानूला भरवतायत जेवण. सानूसाठी काय आपली सानू व्हेजिटेरियन आहे, म्हणजे अर्धी व्हेजिटेरियन आहे अर्धी नॉन व्हेजिटेरियन आहे, त्यासाठी सुकट आहे आणि भात आहे. बघा खाते सानू. आत्याने सुकट बनवलेलं आवडलं? हां, पाणी हवंय ते बा आत्याने दिले. तर आपली सानू जेवते आत्तेसोबत, आत्ते भरवते सानूला. हे बघा सगळं गिरवी आहे ना चिकनची काढून घेतली.
आणि आत्ता टाकणार आहेत परत.
थोड्याशा आहे ना खाली ग्रेव्ही लावतो आणि एक दोन पीस, एक दोन थर लावणार आहोत, है ना.
2 थर बस होतील ना.
कट केलेला पुदिना टाकतोय वरती, कोथिंबीर ॲड करतोय जरा. अशी थरावरती आहे ना थोडी थोडी अशी लावून घ्यायची आहे.
मज्जा येते मग खायला.
हां,
आणि कांदा पण थोडा घालून घ्या.
आणि ब्राऊन केलेला कांदा घालतोय. आणि यावरती आहे ना आता राईचा थर लावून घेतो. तर याच्यामध्ये पुदिना घालतोय वरती, कोथिंबीर थोडीशी आणि ब्राऊन केलेला कांदा. पूर्ण आहे ना ही ग्रेव्ही आता घालूनच घ्यायची आहे, कारण आपण 2 थराचीच बनवणार आहोत. तर ही ग्रेव्ही अशी मी घालून घेतली आहे व्यवस्थित.
मस्त असं याने ना शेवटचा जो थर आहे दुसरा तो लावून घेतलाय. आणि त्याच्यामध्ये आता ॲड करणार आहेत पुदिना, कोथिंबीर, फ्राय केलेला कांदा.
थोडासा मी आहे ना कलर यूज करतोय, कारण थोडा बिर्याणी म्हटल्यानंतर कलर पाहिजे, तर जास्त काय आम्ही वापरत नाही, जरासा कलर आता ॲड करतोय. आपल्या बिर्याणीला आहे ना थर लावून झालेत आणि आता बिर्याणीला मस्त असे दम देणार आहोत. तर इकडे बघताय, हे बघा, ही अशी आपल्या गव्हाच्या पिठाची आहे ना ही तयार करून घेते प्रॉपर आहे ना अशी, हां, ते आतमध्ये व्यवस्थित आणि शिजते चांगली बिर्याणी.
जी वाफ असते ना आपली आतमधल्याच आतमध्ये राहते मस्त.
तर त्यासाठी मी हे सगळं लावून घेतोय, हे बघा. आणि आता याच्यावरती झाकण मारून घ्यायचं आहे व्यवस्थित प्रॉपर.
आणि तर आता 5 मिनिटं ठेवलं आहे आणि आपल्या बिर्याणीला मस्त असा दम काढण्यासाठी. आणि स्लो गॅस आहे, स्लो गॅसवरतीच ठेवलं आहे आपण 5 मिनिटं.
तर आपल्या बिर्याणीला आहे ना मस्त 10 मिनटं झालेले आहेत आणि आता मी चेक करतोय, बघूया कशा पद्धतीने तयार झालं आहे. हे बघा, वाफ बघा कसे आले ते, वाव, यस, छान मस्त असं दम लागले ना बिर्याणीला की अप्रतिम टेस्ट येते, तर मस्त वाटते बघा, छान. सर्व जेवण आहे ना आपलं तयार झालं आहे आणि इकडे श्रेया आहे ना सर्व वाढून घेते.
चिकन आहे, वडे आहे, बिर्याणी आहे.
तर या मंडळी तुम्ही पण जेवायला, आम्ही आता जेवून घेतोय.
खूप घाई घाईमध्ये बनवली, कारण आम्हाला जेवून जायचं आता dadar ला दुपारी. त्यांची सेकंड शिफ्ट आहे, तर त्यांच्यासोबत मला सुद्धा जायचंय, थोडंसं काम आहे आमचं, तर तिकडे आम्ही चाललोय. तर आता जेवतो.
पटापट आता जेवून घेतो आम्ही. चला सुरुवात करा. तर मंडळी, दुपारचं असं आमचं जेवण झालंय आता आणि आम्ही आता निघतोय dadar मार्केटला. तर गडबड झाले आणि मला तिकडून आहे ना लगेच ऑफिसला जायचं आहे. सेकंड नाईट आहे माझी, त्यामुळे आम्ही आहे ना पटापट आता निघतोय dadar ला जाण्यासाठी.
आणि आपली ताई आणि सानू घरी थांबलेत, उन्हातून दुपार झाली, त्यामुळे त्यांना आम्ही घेऊन जात नाही, कारण मला रिटर्न अर्धा एक तासामध्ये पुन्हा यायचं आहे.
हां, घेऊन नाही जाता.
तर आम्ही चाललोय आता.
हे बघा, या साईडला तिला आहे ना थोडं लॅपटॉप लावून दिलाय, कार्टून बघते.
लॅपटॉप बघते.
तर मंडळी, आता आहे ना आम्ही dadar ला उतरलोय आणि पटापट चालतोय, शॉपमध्ये जातोय साड्यांच्या. लेट झालाय, चला पटापट जाऊया. बघताय सगळीकडे आहे ना तुम्हाला साड्यांची दुकानं दिसतील. आता लग्नाचा सीझन आहे, गर्दी आहे बऱ्यापैकी. हे बघा, या साईडला ब्लाऊज वगैरे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. ह्या पण साईडला साड्या वगैरे आहेत. तर आपण जाणार आहोत प्राची कलेक्शन साडी सेंटरमध्ये. त्या साडीच्या दुकानामध्ये आहे ना खूप गर्दी झाली आहे, दुपारचा टाईम आहे. इकडे पण बघा, आता सीझन आहे ना लग्नाचा, त्यामुळे आहे ना सर्व लोक साड्यांसाठी येतात खरेदीला.
तर मंडळी, आमचं खास dadar ला पुन्हा येण्याचं कारण म्हणजे आईंसाठी साडी घ्यायची होती आणि बरेच दिवस बघत होतो इकडे यायचं यायचं. तर आज ह्यांचीसुद्धा सेकंड शिफ्ट लागली आणि आपल्या घरी ताईसुद्धा आले होत्या, तर म्हटलेलं जाऊन येऊया साडी घेऊन आईंना. तर हे बघा, आम्ही साड्यांचा आहे ना कलर बघतोय.
तर आता आम्ही साडी घेऊन निघतोय आता कुर्ता घ्यायला मला. तर मंडळी, आम्ही आहे ना आता रिटर्नला निघालो आहे. मी आता ऑफिसला चाललो आहे आणि तिच्या हातामध्ये आहे, मला कुर्ता घ्यायचा होता, कुर्ता पण घेऊन झाला माझा आणि आईला साडी पण. ये
आईंच्या साडीसाठी खास आम्ही आलो, कारण गेल्या वेळी आलो होतो ना तेव्हा पण आम्हाला सानूची स्कूल असल्यामुळे घाईघाईमध्ये जावं लागलं.
हो,
तर आता मला 2 दिवसांनी गावी जायचं, तर म्हटलं त्याआधी एकदा एकदम धावती का होईना पण एक फेरी मारून येऊया dadar वरून, कारण तिकडे ना आम्ही साड्या बघितल्या होत्या, खूप भारी भारी कलर होते.
घाई घाईत आलो. <laughs> हो,
प्राची कलेक्शनमध्येच पुन्हा गेलो होतो, पण आज गर्दी पण होती आणि ॲक्च्युली आम्हाला आमचीच खूप धावपळ झाली होती.
हां,
आता ह्यांना पुन्हा सेकंड शिफ्टलाच जायचं आहे, तर मी चालले आता घरी आणि हे चालले सेकंड शिफ्टला कामावर.
हो.
तर चला बाय.
आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.